निरोडे साहेबांना थोडासा बाहेर प्रकार काढला. भरपूर जणांवरती प्रकार घडलेले आहेत, घडतात. कोणतरी म्हणते आणखीन प्रकार कशाला पुढे उघड करावे, परत आणखी मला त्रास होईल, मला त्या गावामध्ये नोकरी करायची आहे, त्या तालुक्यामध्ये राहायचे, त्या जिल्ह्यामध्ये राहायचे. प्रत्येकजण खंबीर तेवढ्या पद्धतीने नसते. कोणाला तर वाटते आपली नोकरी आहे, काचाचं भांड आहे. अरे किती दिवस तुम्ही म्हणणार आहे काचाचं भांड आहे म्हणून? प्रत्येकाचंच काचाचं भांड आहे. आणि सर्वार्थाने सांगतो की तुम्हाला अर्ध्या रात्री फोन करा, जिल्हाध्यक्ष म्हणून आम्ही तुमच्या सर्वजण पाठीचे आहे, अख्खा जिल्हा पाठीचे आहे. आज जिल्हाभर विशेष पाहतो व्हॉट्सअपवरती सर्व जिल्ह्यामध्ये सर्व तालुक्याच्या समोर सर्व तालुक्याचे सचिव, अध्यक्ष आणि त्यांची जी काय कमिटी असेल, यांच्या जी काय बांधव असेल त्या निषेधार्थ या ठिकाणी सर्वजण थांबलेले आहेत, निदर्शनं करत आहेत. अशी जर आपण एकजूट दाखवला तर खरंच म्हणजे इथून पुढे जे काही हल्ले होणार आहेत त्याच्यावरती कुठेतरी ताळबंद बसेल, कुठेतरी कमी होईल, अशा माणसाची घटना घडू नये. ठीक आहे, माझा बांधव चुकला नाही असं म्हणत नाही, पाची बोटं समान नाही तर.
आज आम्ही आमचे ग्रामपंचायत अधिकारी श्री सोमनाथ निरोडे साहेब यांना दिनांक 4/7/2025 रोजी ग्रामपंचायत कार्यालय शिरशी येथील उपसरपंच नितीन जाधव यांनी त्यांना ग्रामपंचायत कार्यालयात ते काम करत असताना शिवीगाळ देऊन त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली व त्यांना ग्रामपंचायत कार्यालयामध्ये कोंडून ठेवलं, त्यांच्यावर भ्याड हल्ला केला. याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आमच्या ग्रामपंचायत अधिकारी संघटनेमार्फत आम्ही या ठिकाणी आज निषेध करत आहोत.
मी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत अधिकारी युनियन DN 136 जिल्हा शाखा लातूरचा जिल्हाध्यक्ष या नात्याने सांगतो की शिर्शी तालुका जिल्हा लातूर या ठिकाणी माझा ग्रामपंचायत अधिकारी बांधव सोमनाथजी निरोडे साहेब यांना 4/7/2025 रोजी शिवेगाळ करून ग्रामपंचायतीकडून जीवे मारण्याची जी धमकी दिली, ते संबंधित ग्रामपंचायतीचे उपसरपंच नितीन जाधव यांच्यावरती कडकात कडक कारवाई व्हावी, प्रशासनाने लवकरात लवकर कारवाई करून त्यांना पदावरती दूर करावं. या निषेधार्थ आम्ही आजचं हे निदर्शन 2 तासाचं केलेलं आहे. त्यांच्यावर जर लवकर कारवाई नाही झाली तर याच्या पुढचं आंदोलन छेडण्यात येईल असं मी या ठिकाणी जाहीर करतो. धन्यवाद.